तर मित्रांनो, मी आज आलो आहे महादेव मंदिरला दर्शन घेण्यासाठी. तर आजपासनं नवीन वर्ष चालू झालेलं आहे, तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि अजून एक दुसरी गोष्ट मित्रांनो, आज मी तुम्हा सर्वांना एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तर मला आजपर्यंत जो कुठले व्यक्ती मला फॉलो केलेले असतील व मला आजपर्यंत जे कोणी मला प्रेम प्रतिसाद दिला असेल, तर त्यांना अशी एक विनंती करून सांगतो की आजपर्यंत मला जेवढं काही प्रेम दिला तुम्ही, त्याच्याबद्दल तुमचा मी मनापासून आभारी आहे व मनापासून धन्यवाद तुम्हा सर्वांना. तर अजून एक गोष्ट मित्रांनो, आतापर्यंत जेवढं काय तुम्ही मला प्रेम दिलात व त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त मला दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही प्रेम व प्रतिसाद व मला द्यावावे, मी अशी अपेक्षा करतो तुम्हा सर्वांकडनं. अजून एक गोष्ट मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना सांगतो की मला कुठल्या गावामधनं जास्तीत जास्त प्रेम मिळतं आणि कुठल्या गावातून जास्तीत जास्त मला तुम्ही फॉलो केलेले आहात, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या गावातून जास्तीत जास्त मला कमेंट येतील त्या गावामध्ये मी स्वतः येऊन तुमच्यासोबत व्हिडिओ बनवून व तुमच्या गावातील सर्व व्यक्तींचे दहा दिवस मी कंटिन्यू स्टोरी लावणार आहे मित्रांनो. तर तुम्हा सर्वांना एवढी कळकळीची विनंती करतो, या दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा या गरिबावरती तुमचा प्रेम प्रतिसाद असा कायमच असू द्या. तर हॅशटॅग ओम नम शिवाय, हर हर महादेव. उगा नव मा एम एच छब्बीस नांदेड होय. नाद करताय काय? उगा नव नाद करा सर्वांचा, मारुती गायकवाडचा करू नका. माय गरीब माणूस आहे. सर्वजण प्रेम प्रतिसाद द्या, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या सर्वांचं मनोरंजन करण्यासाठी व्हिडिओ बनवून आलो माय. काय सांगावं तुम्हाला, परेशान आहो मी. महादेव मंदिरला आलो दर्शन घेण्यासाठी, देवाचे दर्शन झालेत. देवापाशी येऊन मी प्रार्थना केलो तुमच्या सर्वांचा प्रेम प्रतिसाद मिळावा म्हणून. तर जो कोणी महादेवाचा भक्त असेल तो महादेवाचा भक्त मला नक्की कमेंट लाईक करायला विसरणार नाही, मला हे शंभर टक्के गॅरंटी आहे. तर झालं मित्रांनो, एवढं बोलतो, इथंच थांबतो. माझी मुलगी आलेली आहे महादेव मंदिरला, मी घेऊन आलो दर्शनासाठी. देवा- देवाच्या चरणी प्रार्थना केलो, माझ्या मुलीला पण अभ्यासामध्ये बुद्धी दे देवा म्हणून, व तसेच माझा मुलगा पण आहे. देवा आमच्या दो- दोन्ही लेकरांना चांगली बुद्धी दे व माझ्या लेकरांना सोडून सर्वांच्याच लेकरांना देवा चांगली बुद्धी दे महादेवा, मी अशी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि हे माझ्या साडूचे लेकरं हे आलेले आहेत. हा माझ्या साडूचा मुलगा आहे आणि ती मुलगी. हे बघा, खोबर खाऊ लागली. नारळ फोडलो, आता खोबर खाऊ लागली. चालते मित्रांनो, बाय बाय. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी न्यू इयर म्हणा रे सगळे.
Happy
happy new year दोन हजार सव्वीस म्हणा.
हॅपी न्यू इयर दोन हजार सव्वीस.
होईल की हॅपी न्यू इयर दोन हजार सव्वीस म्हण. तर लेकरं तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या शुभेच्छा दिलेत, तर मी पण देतो मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय, हर हर महादेव.